नमस्कार, मी अमोल तोरणे, NavaRashtraमध्ये आपलं स्वागत. ज्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची उत्सुकता संपूर्ण पुणे जिल्ह्यालाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला लागलेली आहे, त्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची मतमोजणी बारामती शहरातील शासकीय मध्यवर्ती इमारतीमधील जो अभियांत्रिकी विभाग आहे त्या ठिकाणी मतमोजणी सुरू आहे. आज दुपारचे जवळपास 3 वाजता आहेत, तरी देखील अद्याप देखील पूर्ण जो निकाल आहे तो बाहेर आलेला नाही. तसं बघायला गेलं तर सुरुवातीला ब वर्ग संस्था प्रतिनिधी मतदारसंघामधून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उमेदवारी दाखल केलेली आहे. त्या मतदारसंघाचा जो निकाल आहे तो निकाल सकाळी बाहेर आला आणि त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एकतर्फी विजय मिळवला. विजयाचं खातं राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत श्री नीलकंठेश्वर पॅनलने उघडलं. मात्र इतर जो मतदारसंघ आहे तब्बल 21 जागा आहेत त्यापैकी 21 जागांसाठी 90 उमेदवार रिंगणात आहेत. 4 जे पॅनल आहेत ते 4 पॅनल ह्या निवडणूक रिंगणात आहेत. त्यामध्ये सत्ताधारी गटाचा श्री नीलकंठेश्वर पॅनल, विरोधी गटाचा म्हणजे कारखान्याचे माजी अध्यक्ष चंद्रराव तावरे आणि रंजन कुमार तावरे यांच्या नेतृत्वाखालील सहकार बचाव पॅनल, तिसरा जो पॅनल आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष पुरस्कृत शेतकरी सहकार पॅनल आणि चौथा जो पॅनल आहे तो कष्टकरी शेतकरी पॅनल, असे 4 पॅनल निवडणूक रिंगणात आहेत. मात्र खरी जी लढत आहे ती खरी लढत जी आहे सत्ताधारी श्री नीलकंठेश्वर पॅनल विरुद्ध सहकार बचाव पॅनल अशीच प्रमुख लढत मानली जात आहे. त्यामध्ये विजयाचं खातं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एकतर्फी उघडलेलं आहे. मात्र इतर जे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघाचा निकाल अद्याप बाहेर आलेला नाही. तसं बघायला गेलं तर सुरुवातीला अनुसूचित जाती जमाती मतदारसंघातील जे उमेदवार आहेत रतनकुमार भोसले ते 400 मताने, 300 ते 400 मतांनी आघाडीवरती आहेत. त्याचबरोबर ओबीसी प्रवर्गातील जे उमेदवार आहेत ते नितीन शेंडे ते श्री नीलकंठेश्वर पॅनलचे आहेत, ते देखील जवळपास 400च्या फरकाने आघाडीवरती आहेत. आणि महिला राखीवमधून ज्या संगीता कोकरे ते गेले अनेक वर्ष संचालक आहेत, त्या संगीता कोकरे या देखील श्री नीलकंठेश्वर पॅनलमधून त्या देखील 400 मताने आघाडीवर आहेत. आणि दुसऱ्या महिला राखीवमधील उमेदवार ज्योती मुलमुले या देखील जवळपास 350 ते 400 मतांनी आघाडीवरती आहेत. मात्र इतर सर्वसाधारण गटातील जो निकाल आहे तो निकाल अजून मतमोजणी चालू व्हायची. वास्तविक पाहता सध्याचं जर चित्र बघितलं तर मतमोजणीमध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गटामध्ये क्रॉस वोटिंग मोठ्या प्रमाणावरती झालेलं दिसत आहे. त्याच पद्धतीनं मत बाद झालेली मतं देखील लक्षणीय आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो तिसरा पॅनल जो आहे तो शेतकरी बळीराजा शेतकरी पॅनल, या पॅनलने देखील काही मतं खाल्लेली आहेत. त्याचा फटका कोणाला बसतो हे मात्र निवडणूक निकाल पूर्ण संपल्यानंतर स्पष्ट होणार आहे. मात्र सध्याची जी स्थिती आहे ती सध्याची स्थिती जो सत्ताधारी श्री नीलकंठेश्वर पॅनल आहे त्या पॅनलच्या बाजूने जरा 400च्या फरकाने तो पॅनलच्या जे 4 उमेदवार होते ते 4 ते 5 उमेदवार होते ते आघाडीवरती होते. मात्र सर्वसाधारण मतदारसंघातील ज्या वेळेस मतमोजणी सुरू होईल त्यावेळेस मात्र बाजू आणि कल कुणाच्या बाजूने आहे हे स्पष्ट होणार आहे. खरं तर बघितलं तर राज्यात कुठल्याही कारखान्याची निवडणूक गाजली नसेल एवढी निवडणूक या माळेगाव सहकारी साखर कारखान्याची गाजलेली आहे. त्याला कारण देखील तसंच आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ब वर्ग संस्था प्रतिनिधी मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला आणि त्यांनी या माळेगाव कारखान्याचा अध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून मीच असणार, मीच या कारखान्याचा अध्यक्ष होणार आहे अशी घोषणा त्यांनी श्री नीलकंठेश्वर पॅनलच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या वेळी करून सर्वांना एक प्रकारे धक्का दिला. त्यामुळं सुरुवातीला पुणे जिल्ह्यापुरती गाजलेली ही निवडणूक मात्र राज्यामध्ये गाजलेली आहे. सुरुवातीला अजित पवार यांनी सुरुवातीला या निवडणुकीसाठी मोठ्या प्रमाणावर सुरुवातीपासून पहिल्या दिवसापासून अगदी उमेदवार निश्चित करण्यापासून पूर्ण रणनीतीचा आणि बुद्धीचा वापर केला, जेणेकरून 10 वर्षापूर्वी घरभेदी राजकारणाचा फटका आपल्याला बसू नये याची पुरेपूर काळजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या निवडणुकीमध्ये घेतल्याचं दिसलं. कुठल्याही पद्धतीचं गाफील न राहता वास्तविक पाहता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी आहे. महत्वाचं जे अर्थखातं आहे, राज्याच्या तिजोरीची चावी त्यांच्याकडे आहे. नेहमी व्यस्त असणारे अजित पवार मात्र या निवडणुकीमध्ये माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये प्रचाराच्या निमित्तानं तळ ठोकून होते. अगदी या कार्यक्षेत्रातील बारीक सारीक गोष्टीवरती त्यांनी पूर्णपणे लक्ष केंद्रित केलं होतं. इच्छुकांची संख्या श्री नीलकंठेश्वर पॅनलमध्ये मोठ्या प्रमाणावर होती, मात्र उमेदवारी न मिळाल्यामुळं बरेच जण नाराज झाले. मात्र ती नाराजी दूर करण्याचा प्रयत्न उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पहिल्या दिवसांपासून केलेली. राष्ट्रवादी काँग्रेसचे जे अजितदादांचे जे समर्थक आहेत, जे तालुक्यातले आहेत, माळेगावच्या कार्यक्षेत्राव्यतिरिक्त बारामतीतील ते पदाधिकारी आहेत राष्ट्रवादीचे, ते देखील पूर्णपणे माळेगाव कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये तळ ठोकून होते. दुसऱ्या बाजूला बघितलं तर चंद्रराव तावरे आणि रंजन कुमार तावरे यांच्या नेतृत्वाखालील जो पॅनल आहे सहकार बचाव पॅनल, त्या पॅनलने देखील तेवढीच तगडी फाईट या निवडणुकीमध्ये दिलेली आहे. त्यामुळं दुसरी गोष्ट म्हणजे विरोधी जो पॅनल आहे सहकार बचाव पॅनल ज्याचं नेतृत्व चंद्रराव तावरे आणि रंजन कुमार तावरे यांनी केलेलं आहे, करतायत, तर त्या जोडगोळीने, या गुरुशिष्याच्या जोडगोळीने आपल्या या मतदारांना जे भावाचं जे गणित आहे, आम्ही सत्तेत असताना जो दिलेला भाव आहे आणि आमची सत्ता गेल्यानंतर जो राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत जो गट सत्तेवरती आला त्यानंतर जो मिळालेला दर आहे त्यातली तफावत सभासदांना सांगण्याचा प्रयत्न केला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खाजगीकरणाचा डाव उपमुख्यमंत्री हे हा कारखाना ताब्यात घेऊन, सहकारी साखर कारखाना ताब्यात घेऊन करण्याचा प्रयत्न करतात असा देखील आरोप रंजन कुमार तावरे आणि चंद्रराव तावरे यांनी केला. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विरोधकांच्या प्रत्येक आरोपाला जशास तसं उत्तर देण्याचा प्रयत्न केला. वास्तविक पाहता भावाचं जे गणित आहे त्यांनी मांडलेलं हे जरा सत्ताधारी गटाच्या दृष्टीनं जरा थोडं आव्हानात्मक होतं, तरी देखील त्यांनी पूर्ण ताकदपणाला लावून सभासद कशा पद्धतीनं आपल्या दिशेने खेचतील, आपल्या बाजूने खेचतील यासाठी प्रयत्न केला. दुसरी गोष्ट म्हणजे जी सांगता सभा झाली, तिन्ही पॅनलची जी सांगता सभा झाली, प्रचाराची सांगता सभा झाली, निवडणूक मतदानाच्या अगोदर 2 दिवस अगोदर प्रचाराची सांगता सभा झाली, प्रचंड शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ह्या निवडणुकीमध्ये कोणत्याही परिस्थितीत एक हाती वर्चस्व आपणच मिळवणार असा दावा त्यांनी केला. त्याचबरोबर त्या अगोदर तुम्ही जर मला सत्ता कायम दिली तर मी माळेगाव सहकारी साखर कारखान्यासाठी 5 वर्षात 500 कोटी रुपये मी आणून दाखवेन असा विश्वास त्यांनी सभासदांना दिला. दुसऱ्या बाजूने अजित पवार यांनी विरोधी गटाला की मी नीलकंठेश्वर पॅनलचा अध्यक्ष म्हणून अध्यक्षपदाचा उमेदवार मी स्वतः जाहीर केला, मात्र विरोधी जो गट आहे तो त्यांचा उमेदवार कोण ते का जाहीर करत नाहीत असा देखील त्यांनी प्रतिसवाल, उपरोधिक सवाल प्रचार सभेमध्ये केला होता. मात्र त्या प्रचाराला उत्तर देण्यासाठी रंजन कुमार तावरे शेवटची निर्णायक खेळी खेळली. त्याच्यामध्ये त्यांनी रंजन कुमार तावरे यांनी सांगता सभेमध्ये या उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेल्या वक्तव्याचा धागा पकडत त्यांनी की आमच्या अध्यक्षपदाचा उमेदवार जे आहेत, ज्यांनी गेले अनेक वर्ष सहकारी संस्थांमध्ये नेतृत्व केलेलं आहे, माळेगाव कारखान्याचं ज्यांनी नेतृत्व केलेलं आहे, ज्यांच्या नेतृत्वामुळे या माळेगाव कारखान्याच्या सभासदांना न्याय मिळाला आहे असा त्यांनी दावा करत या आमचे अध्यक्षपदाचे उमेदवार चंद्रराव अण्णा तावरे हे असतीलच. हे जी निर्णायक खेळी आहे, ही निर्णायक खेळी रंजन कुमार तावरे खेळलेले आहेत. मात्र तरी देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेवटच्या 2 दिवसामध्ये जी ताकद लावलेली आहे, वास्तविक पाहता जे खास जे आयुध असतात निवडणुकीमध्ये सध्या जी प्रचलित झालेली, त्या आयुधांचा वापर दोन्ही बाजूकडून झालेला असल्याची चर्चा आहे. मात्र तरी देखील या निवडणुकीमध्ये नक्की बाजी कोण मारतंय हे मात्र अद्याप देखील स्पष्ट नसलं तरी सध्याचा जो कल आहे तो 350 ते 400 मतांच्या फरकाने. मात्र जे खरं चित्र आहे, ज्यावेळेस सर्वसाधारण मतदारसंघाची मतमोजणी सुरू होईल, तसं बघायला गेलं तर प्रत्येक मतदारसंघामध्ये कोण हा इकडच्या बाजूचा उमेदवार पुढे गेला तर दुसऱ्या गटामध्ये हा इकडच्या बाजूचा उमेदवार पुढे गेलेला आहे. मात्र ही जी रस्सीखेच दिसते त्यामुळं शेवटच्या क्षणापर्यंत मात्र नक्की बाजी कोण मारतंय हे मात्र स्पष्ट होत नाही. मात्र एकंदरीत या राज्याच्या लक्षवेधी ठरलेल्या लढतीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार बाजी मारतात का किंवा चंद्रराव तावरे आणि रंजन कुमार तावरे हे गुरुशिष्य परत सत्ता हस्तगत करतील हे मात्र रात्री 11 ते 12 नंतर निवडणूक निकाल संपल्यानंतर स्पष्ट होणार आहे. पाहूया आता होतंय काय. पाहत रहा NavaRashtra. धन्यवाद. अमोल तोरणे, NavaRashtra, बारामती.